आज मी घेऊन आले आहे संक्रांत स्पेशल घाऱ्या. चला तर मग आज आपण घाऱ्या अचूक प्रमाण व अचूक गोड, खुसखुशीत आणि एकदम क्रिस्पी, आतून एक वेगळाच खमंग असणाऱ्या आज आपण त्या पाहूया Radhika's kitchenमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भोपळ्यातील घाऱ्या करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी भोपळा घेतला आहे, गव्हाचे पीठ घेतले आहे, गूळ घेतला आहे, खसखस घेतले आहे, तीळ घेतले आहे, जायफळ घेतले आहे, वेलची पावडर घेतली आहे, मीठ घेतले आहे आणि हळद घेतली आहे. तर पहा, इथे हळद आणि तीळ ऑप्शनल आहेत, तसेच वेलची आणि जायफळ हेही ऑप्शनल आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय बदल करू शकता आणखीन टेस्ट आणण्यासाठी, तर पहा इथे तुम्ही गव्हाच्या पिठात एकदम अर्धी वाटी तुम्ही तांदळाचं पीठ ही मिक्स करू शकता. आणखीन खुसखुशीत होण्यासाठी इथे तुम्ही थोडं तेलाचं मोहनही घालू शकता. तर इथे आपण आधी भोपळा क्लीन करून घेऊया. थोडा टणक असतो हा भाग निघायला, तुम्ही सुरीचा वापर केला तरी चालेल. आता भोपळा सगळा क्लीन करून घ्यायचा. आता पहा इथे आपण क्लीन करून घेतला आहे. आता ह्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता पहा इथे आपण हे कुकरमध्ये घालून घेणार आहे. इथे तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही कुकरमध्ये एक स्टँड टाका आणि त्याच्यावरती हे वाफ लावून घ्या. इथे पहा कुकर लहान असल्यामुळे मला त्याच्यात काहीच टाकता आलं नाहीये. आता ह्याला मी इथे 2 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि ते पहा आता आपण भोपळा शिजवून घेतला आहे आणि खूप गरम आहे, तर ह्याच्यामध्येच आपल्याला आता प्रोसेस करायची आहे. तर साल काढून घ्यायची, पहा ह्याची पटकन निघते. पहा किती इझिली साल निघते बघा. गरम आहे खूप.
आता सगळे प्रोसेस आपल्याला अशीच करून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला इथे मॅश करून घ्यायचं आहे गरम गरमच. पहा, मी ते मॅशरने मॅश करत आहे. आता व्यवस्थित मॅश झाला आहे. आता मी ह्याच्यामध्येच गूळ घालून घेणार आहे. आता पहा, इथे प्रमाण असं एक्झॅक्ट आपण सांगू शकत नाही परफेक्टच, पण आपल्या आवडीनुसार इथे गूळ आहे. आपल्या घरात माणसं आहेत त्याच्यानुसार आपण भोपळा घेऊ शकतो. भोपळा हे घारे आपले 6 ते 7 दिवस आरामात टिकते, त्याच्यामुळे आपण जास्तीचेच बनवतो कधीही, म्हणून इथे प्रमाण असं काही नाही, आपल्या आवडीवरती आहे. आता पहा, इथे मी गूळ घालून घेत आहे आणि हाही व्यवस्थित मॅश करायचा आहे. पहा, इथे सगळ्या गुळाच्या गाठी आपण मोडून घेतल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. आता इथे पहा, आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. आता पहा, ह्याच्यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहे. मला खूप तीळ आवडतात, ऑप्शनल आहे. इथे थोडी खसखस घालणार आहे आणि थोडी आपण थापण्यासाठी ठेवणार आहे. आता इथे थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ चवीनुसार, इथे वेलची पावडर आणि इथे थोडा मी जायफळ खिसून घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार कितीही घालू शकता तुम्ही. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन ह्याचा आपल्याला घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. आपल्या घाऱ्या खुसखुशीत होण्यासाठी, थोड्याशा कुरकुरीत होण्यासाठी.
आता पहा इथे व्यवस्थित मळून तयार आहे. मला एक्स्ट्राचं आणखीन 2 वाट्या पीठ लागले आहे. आता आपण 10 मिनिटं हे रेस्टसाठी असंच ठेवायचं. आणखीन पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटं मळून घ्यायचं. आता इथे आपली 10 मिनिटं झाली आहेत. आता हा आपण व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आता पहा इथे 10 मिनिटांनंतर आपलं पीठ आणखी 2 ते 3 मिनिटं मळूनही झालं आहे. आता आपण घाऱ्या लाटायला घेऊया. पहा इथे मी ह्या साईजचा उंडा तयार करून घेतला आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये करू शकता, पण शक्यतो ह्या साईजमध्ये करून घ्या. आता आपण लाटून घेऊया. आता पहा याच्यावरती आपण खसखस घालून घ्यायची. आपण आतमध्ये पण अगोदर पीठ मळताना घातली होती. मी दोन्ही साईडला घालत आहे. दोन्ही साईडून घालून घ्यायची आणि थोडीशी अशी लाटून घ्यायची. पहा मी एवढी साईज लाटणार आहे आणि आपल्याला जाडीलाही अशी ठेवायची आहे. पहा इथे मी अशा लाटून घेतल्या आहेत. आता आपण गॅस ऑन करू. आता पहा इथे आपलं तेल तापलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घारे सोडून घेऊया. आता घारीच्या वरती असं तेल लगेच घालायचं हळूहळू. लगेचच उलटायचे नाही घारे आपल्याला. पहा याही साईडला 1 मिनिट परतवून घ्यायची, तळून घ्यायची. आता काढून घेऊया आपण. पहा आता पहा, इथेही आपण सेम प्रोसेस करून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये जे तीळ घातले होते ते तीळ या तेलामध्ये ज्यावेळेस तळून निघतात तेव्हा ही घारी खायला खूपच चविष्ट लागते, खूप टेस्टी लागते. एक तिच्यामधला एक स्वतःचाच खमंग खूप छान असतो आणि वरतून आपण तीळ लावतो, खसखस लावतो, त्याच्यामुळे दिसायलाही खूप छान दिसते. पहा, इथे आपली ही लास्टची आहे आणि ही माझ्याकडून थोडी पातळ लाटली गेली होती, तरीही किती सुंदर फुगले पहा. थोडीशी साईज घाऱ्यांची जाड ठेवायची, उंडा घेतानाच थोडासा मोठ्या साईजमध्ये घ्यायचा. पहा इथे किती सुंदर आपल्या घाऱ्या झाल्या आहेत आणखी कलरही खूप छान आला आहे, फुगल्याही खूप छान आहेत. एकदा तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये खसखस आणि तीळ पीठ मळतानाच घाला, खूप छान लागतात टेस्टला. आणि तुम्ही इथे तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता, थोडी खुसखुशीत पाहिजे असेल तर थोडंसं तेलाचं मोहन घालू शकता, खूप छान होतात. पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणखीन तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.